स्टोन क्रशर परवानगीसाठी प्रशासनावर नेमकं कुणाचं प्रेशर? परिसरातील ग्रामस्थांचा विरोध होऊनही नेमका कुणाच्या सांगण्यावरून परवानगीचा अट्टहास? वाई तालुक्यातील ब्लॅक स्टोन क्रेशरवर कारवाई करण्यात यावी यासाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परिसरातील ग्रामस्थांनी विद्यमान सरपंचांनी स्वप्नील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन केले. आंदोलकांनी ब्लॅक स्टोन क्रेशरवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा सामूहिक आत्मदहन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. या आंदोलनासाठी सुनील मांढरे, सुजाता कांबळे, प्रतीक गायकवाड, संतोष गायकवाड यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आंदोलनात सहभागी होते.
जी महत्वाची चार गावं येतात त्यामध्ये प्रामुख्याने कुसगाव, एकसर, विठ्ठलवाडी आणि व्याळी बोरीव या ठिकाणच्या सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी बळजबरीने या सर्व मंडळीवर लादण्यात आलेल्या ब्लॅक स्टोन क्रशरच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मागच्या जवळपास एक वर्षापासून या विभागातील नागरिक ग्रामस्थ हा क्रशर बंद करण्यासाठी संघर्ष करत आहे. क्रशर बंद करण्याच्या अनुषंगाने प्रत्येक गावाने आपल्या ग्रामसभेचा ठराव घेतला. तो ठराव संबंधित महसूल प्रशासनापर्यंत पोहोचवला. मात्र एका बाजूने आपण म्हणतो की एखाद्या गावचा ग्रामसभेचा ठराव हा सर्वोच्च ठराव असतो, मात्र आमच्या वाई तालुक्यातील महसूल विभागाने या ग्रामसभेच्या ठरावाला केराची टोपली दाखवलेली आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ब्लास्टिंग होतंय. या ब्लास्टिंगमुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असणाऱ्या विहिरींचं पाणी खाली जायला लागलेलं आहे, पाण्याची दिशा बदलायला लागलेली आहे. दिवसा, रात्री, अपरात्री कधीही त्या ठिकाणी ब्लास्टिंग केलं जातं. या ब्लास्टिंगमुळे घरांना हादरे बसतायत, मोठ्या प्रमाणात घरांची नासधूस होती. जवळपास 80 ते 90 फुटावरती आमच्या पश्चिम भागातील आमची जललक्ष्मी ही पाण्याची योजना त्या ठिकाणाहून जाते. ती पाईपलाईन त्या ठिकाणापासून 80 ते 90 फुटावरती आहे. पार्टेवाडी गावची पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे पाण्याची, ती जवळपास 100 ते 200 मीटरवरती आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांची शेती आहे, त्या ठिकाणावरून जाणारे रस्ते आहेत. आज एका बाजूनी या सर्व विभागांमध्ये भागांमध्ये राहणाऱ्या लोकांना जर आपली प्रॉपर्टी येणे करायची असेल तर असं सांगितलं जातं की तुमचा भाग हा बफर झोनमध्ये येतो. मात्र दुसऱ्या बाजूने त्याच ठिकाणी एका क्रशरला परवानगी कशी काय मिळते? आज पश्चिम भाग हा निसर्गाने देणगी दिलेला एक भाग आहे, मोठ्या प्रमाणात झाडी आहे, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही क्रशरला परवानगी देता.
खरं तर क्रशर अशा ठिकाणी असले पाहिजेत ज्या ठिकाणी झाडी नाही आहे, नुसते ओसाड डोंगर आहेत. पण आम्ही निसर्गाच्या कुशीत राहणाऱ्या लोकांना हा क्रशर लादला जातोय. यामागे कुणाचं राजकारण आहे, कोणते प्रशासकीय अधिकाऱ्यांचं ह्याच्यामध्ये आर्थिक धोरण आहे, हे तपासणं खरं तर गरजेचं आहे. आज खनिज विभागाचे अधिकारी येतात आणि सांगतात की इथं काही नाही, सगळं व्यवस्थित आहे आणि अहवाल सादर करतात. महसूल विभाग येतं, त्या ठिकाणी अहवाल सादर करतं की इथं सगळं व्यवस्थित आहे, इथं क्रशरला परवानगी मिळायला काय अडचण नाही. मग आज जर सगळं व्यवस्थित आहे तर चार गावांची लोक इथं का आलेली आहेत? ह्या चार गावांची लोक हा क्रशर बंद करा म्हणून मागणी का करत आहेत? आज या लोकांचा जर विचार या मंडळींनी केला नाही तर पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सर, तालुका वाई, जिल्हा सातारा, धनश्री पालके. आम्ही आज या ठिकाणी आमच्या होणाऱ्या वेदना, त्रास प्रशासनाला वेळोवेळी सांगून देखील आमची दखल न घेतल्याने या ब्लॅक स्टोन क्रशर विरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत. या ब्लॅक स्टोन क्रशरमुळे आम्हाला आमचे जलजीवन, दैनंदिन जीवन विस्कळीत झालेले आहे. आमचे पाणी पुरवठ्याची पाईपलाईन, पाण्याची जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी त्या क्रशर हद्दीतच येत आहे, तरी याची दखल प्रशासन घेत नाही. तहसीलला देखील आम्ही वेळोवेळी निवेदन दिलं, तरी देखील त्यांनी काही येऊन ते व्यवस्थित दखल घेतलेली नाही. तरी आम्ही पुन्हा सांगतो, या ब्लॅक स्टोन क्रशरच्या विरोधात आम्ही सर्व नागरिक, एकसर ग्रामस्थ, चारी गावचे ग्रामस्थ निषेध करत आहोत.